लाल दिव्याच्या गाडीला गाणं म्हणत भीमसैनिक हर्षदने घेतला अखेरचा श्वास. कोपरगाव तालुक्यातील सांगवी भुसार येथे दिनांक तेरा एप्रिल रोजी आत्याच्या घराच्या वास्तुशांतीसाठी हर्षद तानाजी धुळे, वय वर्षे बावीस, राहणार रवंदा हा कार्यक्रमाला आलेला होता. सांगवी भुसार गावापासून एक किलोमीटर अंतरावर हर्षद रस्त्याच्या कडेला मोबाईलवर बोलत उभा असताना मुरमाने भरलेल्या भरधाव वेगाने येणाऱ्या डंपर याने मागून येऊन हर्षदला जोराची धडक दिली. डंपरच्या धडकेनंतर हर्षदचे दोन्ही पाय व डावा हात निकामी झाला होता. तो वेदनांनी विव्हळत होता. घटनेची माहिती मिळताच गावातील पोलीस पाटील व त्यांचे दोन चुलते, एक चुलत भाऊ असे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी रवंदे येथील रुग्णवाहिका चालकास संपर्क केला असता त्यांनी सांगितले की रुग्णवाहिका नादुरुस्त असल्याने येऊ शकणार नाही असे सांगण्यात आले. हर्षदचा प्रचंड रक्तस्राव झाला व त्यानंतर कोपरगाव येथून रुग्णवाहिका आल्यानंतर हर्षदला उपचारांसाठी एस एम बी टी घोटी येथे नेत असताना त्याच्यासोबत त्याचे दोन चुलते, एक चुलत भाऊ असे रुग्णवाहिकेत त्यांच्यासोबत प्रवासादरम्यान हर्षद शेवटची घटका मोजत असताना देखील हर्षदने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्ताने लाल दिव्याच्या गाडीला असे गीत गाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घोषणा देत हर्षदने शेवटचा श्वास घेतला. त्यांचे चुलते बाळासाहेब धुळे व चंद्रकांत धुळे सर यांच्याशी संवाद करत असता त्यांनी ही हृदयद्रावक घटना सांगितली. याबाबत सविस्तर वृत्त असे की रवंदा गावातील प्रगतशील शेतकरी तानाजी जयराम धुळे यांचा एकुलता एक मुलगा हर्षद हा होता. चार वर्षांपूर्वी हर्षदच्या वडिलांचे छत्र हरपले. हर्षदवर आपल्या कुटुंबाची मोठी जबाबदारी पडली, परंतु हर्षद न डगमगता नव्या उमेदीने उभा राहिला. आई रत्ना यांच्यावर देखील एक वर्षापूर्वी शारीरिक आजाराने एक मोठी शस्त्रक्रिया करण्यात आली व दोन बहिणी यांना आधार देत आपल्या कुटुंबाची जबाबदारी पार पाडत होता. दोन बहिणी धनश्री व राजश्री यांचे उच्च शिक्षण हे इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये सुरू आहे. हर्षद देखील इंजिनिअरिंग डिप्लोमाचे शिक्षण घेत होता. त्याला सामाजिक चळवळीची आवड होती. तसेच कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांचा देखील तो विश्वासू सहकारी होता असे सांगण्यात आले. कोपरगाव तालुक्यातील रवंदे गावामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीची धुरा हर्षद व त्याचे सहकारी सांभाळत होते. जयंतीचा उत्सव समितीचा अध्यक्ष म्हणून हर्षदची निवड करण्यात आली होती. रवंदे गावात देखील जयंतीचे फ्लेक्स स्वतः हर्षदने लावले. तो स्वतः ग्राफिक्स डिझाईनचे कामही करायचा. हर्षद गावामध्ये देखील सर्वांचा लाडका व मनमिळाऊ स्वभावाचा होता. हर्षदच्या अपघाताची घटना घडल्यानंतर वाऱ्यासारखी बातमी पसरताच सर्व पंचक्रोशीत दुःखाचा डोंगर कोसळला व सर्वांनी आपले व्यवसाय बंद करून तेरा एप्रिल रोजी सायंकाळी आठ वाजता हर्षदला शेवटचा निरोप देण्यासाठी संपूर्ण रवंदे गावासह पंचक्रोशीतील ग्रामस्थ व नातेवाईक यांनी शोकाकुल वातावरणामध्ये बुद्धम शरणम गच्छामीच्या स्वरात हर्षदला अखेरचा निरोप देण्यात आला.